मित्रांनो नमस्कार, मी अथर्व गोसावी. स्वागत आहे सर्वांचा परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. सो या व्हिडिओमध्ये आज आपण एका नवीन NFOबद्दल, नवीन फंडबद्दल माहिती घेणार आहोत. हा फंड जो आहे हा ग्रोने लॉन्च केलेला आहे आणि या फंडचं नाव आहे Nifty 200 ETF fund of fund. म्हणजे याचा अर्थ हा एक नवीन ETFच लॉन्च झालेला आहे असं तुम्ही म्हणू शकता. या ETFचाच हा फंड आहे Nifty 200 ETF fund of fund. Okay, 7 फेब्रुवारीपासून 21 फेब्रुवारीपर्यंत हा NFO चालणार आहे. सो तुम्हाला जर अप्लाय करायचं असेल तर नक्की तुम्ही तुमच्या म्युच्युअल फंडच्या अकाउंटमध्ये ह्याला अप्लाय करू शकता. आता आपण ह्याच्याबद्दल थोडीशी माहिती घेऊया की ह्या ॲक्च्युली इंडेक्समध्ये काय येतं. सो हा जो आहे ना हा निफ्टी 200चा इंडेक्स आहे आणि लक्षात घ्या हे फंड ऑफ फंड आहे, सो त्याच्यामध्ये तुम्हाला चार्जेस वगैरे सुद्धा तशा प्रकारे कमी भेटणार आहेत. सो Nifty 200 इंडेक्समध्ये निफ्टीच्या पहिल्या 100 लार्ज कॅप कंपन्या येतात, ज्याला आपण निफ्टी लार्ज कॅप इंडेक्स, त्यासोबतच निफ्टी मिड कॅपच्या 100 कंपनीज येतात. म्हणजे ओव्हरऑल निफ्टीच्या ज्या पहिल्या 200 कंपन्या त्या इंडेक्समध्ये येतात, ज्याच्यामध्ये लार्ज कॅप 100 असतात, मिड कॅप 100 असतात. सो तुम्हाला 100 लार्ज कॅप 100 मिड कॅप कंपन्यांचं एक वेटेज ह्याच्यामध्ये जे आहे ते ओव्हरऑल भेटून जातं आहे. आता ह्याचा परफॉर्मन्स आपण बघायचा झाला तर गेल्या 5 वर्षाचा ॲव्हरेज CAGR performance जो आहे ह्या इंडेक्सचा तो 60 to 70% आहे. ओके, ह्यामध्ये तुमची 100 कंपन्या ह्या लार्ज कॅप कंपन्या असतात, मोठ्या कंपन्या असतात, सो तुमची रिस्कसुद्धा त्या पद्धतीने मॅनेज केली जाते. सो ओव्हरऑल 16 ते 17% रिटर्न गेल्या 5 वर्षाचा CAGR तुम्हाला ह्याच्यामध्ये भेटलेत, जे की एक चांगले रिटर्न्स मानले जातात म्युच्युअल फंड इंडस्ट्रीमध्ये. आता आपण एक काम करूया, आता आपण डायरेक्टली हा इंडेक्स सध्या कुठे ट्रेड करतो आहे या गोष्टी इथे बघून घेऊया. सो आता इथे आपण ट्रेडिंग व्ह्यूवरती आलेलो आहोत आणि इथे केवळ Nifty 200 हा इंडेक्स टाकूया. सो आपल्याला ह्याच्याबद्दलची माहिती भेटेल. सो Nifty 200 हा जो इंडेक्स आहे, ऑलरेडी जसे निफ्टी खाली खाली येते, सर्व इंडेक्स खाली खाली येतच आहेत. सो त्यामुळे हा आपल्याला बेटर चान्स आहे NFOला अप्लाय करण्यासाठी, जेणेकरून आपल्याला स्वस्त किमतीमध्ये मार्केटमध्ये युनिट्स विकत घेता येतील. आता हा जो इंडेक्स आहे त्याच्या लाईफ टाईम हायपासून ऑलमोस्ट 50%च्या आसपास, 15%च्या आसपास पडलेला आहे, जो की एक हेल्दी करेक्शन आपण म्हणू शकतो. आणि परत एकदा काही इम्पॉर्टंट लेवलवरती जो आहे तो हा ट्रेड करत आहे. सो तुम्हाला जर ह्याला अप्लाय करायचं असेल तर 21 फेब्रुवारीपर्यंतच तुमच्याकडे वेळ आहे. 21 फेब्रुवारीपर्यंत तुम्ही NFOला अप्लाय करू शकता. 100 रुपयापासून तुम्ही अगदी SIP सुरू करू शकता, 500 रुपयापासून तुम्ही लमसम सुरू करू शकता. तर तुम्हाला ओव्हरऑल जर मार्केटमध्ये डायव्हर्सिफाय पोर्टफोलिओ हवा असेल, ETF, index फंडमध्ये तुमचा इंटरेस्ट असेल तर हा NFOला तुम्ही अप्लाय करू शकता. तुम्हाला एकच गोष्ट करायची, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे, तिकडे आमच्या व्हॉट्सअपची लिंक आहे, तिथून मेसेज करा. मेसेज केल्यानंतर तुमचं अकाउंट जे आहे ते ओपनिंगसाठी तुम्हाला लिंक दिली जाईल, तुम्ही आपल्या अंडर तुमच्या म्युच्युअल फंडची जर्नी सुरू करू शकता. सो एकदा तुमचं अकाउंट ओपन झालं की त्यानंतर, किंवा तुमच्याकडे ऑलरेडी अकाउंट असेल तर हा फंड जरी तुम्ही सर्च केलात तरी तुम्हाला इथे फक्त इन्व्हेस्ट नावचं बटन असतं, त्यावर क्लिक करायचे, तुमचा हा NFOला अप्लाय होईल आणि 21 फेब्रुवारीनंतर 3 ते 4 दिवसामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये फंड शो व्हायला सुरुवात होईल. सो तुम्ही जर NFOला अप्लाय करणार असाल तर NFOमध्ये म्युच्युअल फंडची जी NAV असते ती 10 रुपये असते. सो ओव्हरऑल तुम्ही जर 500 रुपये इन्व्हेस्ट करत असाल तर तुम्हाला ह्याचे 50 युनिट्स जे आहेत ते भेटले जातील ह्या NFOचे. ओके, सो तुम्हाला अप्लाय करायचं असेल तुमच्या म्युच्युअल फंडच्या अकाउंटमध्ये किंवा डिमॅट अकाउंटमध्ये जाऊन तुम्ही ह्या गोष्टी अप्लाय करू शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. तुम्ही जर NFOला अप्लाय करणार असाल, ह्या फंडमध्ये तुम्ही इंटरेस्टेड असाल, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला मी रिटर्न्स वगैरे सर्व दाखवले आहेत, किंबहुना ह्या इंडेक्समध्ये काय काय येतं ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मी एक्सप्लेन केलेलं आहे. सो व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.